धक्कादायक, आईने पैसे दिले नाही म्हणून मुलाने लावली स्वतःच्या घराला आग. गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी तालुकामधील दुर्गापूर येथील घटना. लॉर्ड मेटल्स कंपनीच्या अग्निशामन दलाने विझविली आग. मनोज गेडाम, गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी तालुका अंतर्गत येत असलेल्या दुर्गापूर या गावातील एका तरुणाने आपल्याच घराला आग लावली. ही घटना शनिवारी सकाळी अकरा वाजताचे दरम्यान घडली. घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार असे कळते की सुजित मंडल, राहणार दुर्गापूर, तालुका चामोर्शी, जिल्हा गडचिरोली यांनी आपल्या आईला पैसे मागितले. आईने पैसे देण्यास नकार दिल्याने रागाच्या भरात मुलाने स्वतःच्याच घराला आग लावली. या घटनेमुळे काही काळ गावात खळबळ उडाली. सुदैवाने लायड मेटल्स कंपनीच्या अग्निशामक दलाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ दाखल होत या आगीवर नियंत्रण ठेवले आणि आग आटोक्यात आणली. त्यामुळे होता होता मोठा अनर्थ टळला. कृपया चॅनलला सबस्क्राईब करून एका मराठी माणसाला सपोर्ट करा. धन्यवाद.
हं?